नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मे महिना संपून गेला, जून महिन्याची आज 3 तारीख आली, आजचा दिवसही संपला, तरीसुद्धा लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता काही मिळालेला नाही आणि एप्रिल महिन्याचा हप्तासुद्धा लाडक्या बहिणींना 2 मेपासून मिळायला सुरुवात झाली होती. तर काय कारण आहे, मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार की नाही आणि जर मिळणार असेल तर कधी मिळणार आणि लाडकी बहीण योजना बंद झाली का, हे सर्व अपडेट ऑफिशियल अपडेट घेऊन आलेली आहे आणि त्यामध्ये बोलत आहेत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब लाईव्ह. तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, आत्ताच मोठा व्हिडिओ अपलोड झालेला आहे 7:45 वाजता, तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्यात तुम्हाला सर्व डिटेल्स माहिती कळेल.